छान वाटलं. सकाळी दोघींनी पण फटकं घाललं होतं मी तुम्हाला.
फटक का साडूताना मारलं?
अं?
फटक का साडूताना मारलं?
साळतो मार खाल्लं रे बाबून एवढ्या. मग आगापणा कोण करत होतं सकाळी? आता पाठवलं होतं बघा चॉकपीस आणायला दोघीला पण. मी दोन वेळा गेले. सकाळी एकदा 12 वाजता एकदा मार्केटात गेली होती बघा, आणि आता एकदा जाऊन आली. तिथे गॅस पण केलाय ना?
सकाळी गेली होती.
आणि दोन वेळा लक्षात आलं माझ्या चॉकपीस संपले ती आणायचं, तरी लक्षात नाही तर दोन वेळा जाऊन पण. आता फायनली का तर या पोरीसनी सांगितलं दोघीसनी पण जाऊन घेऊन या, मग त्या घेऊन आल्या.
तुला कुठला कलर पाहिजे?
का तर आपला आलेला आहे रांगोळीचा नंबर.
तुझं केवढं बारकी आहे ते ग.
मी म्हणलं होतं शेजारच्या अक्काला, तू रांगोळी काढ, तुझं काय असतील ते द्यायला येतील पैसे.
त्याची दोनच लागणारच आणि केवढी बारकी आहे ती बघ, किती बारकी आहे ती.
किती महिन्याला 400-500 रुपये घेते ती, पण आपल्याला 15च दिवस काढायचे असते ना.
किती देऊ? दोन एक देते. पिंक घे, मला पिंक अजिबातच नाही. ओके.
काय चाललंय?
बदला बदली चाललंय.
का?
मला बिर्याणी टेस्ट करायचं आहे.
सेमच असतंय की.
सेम असतात.
सकाळी बघा दोघी दोन घेऊन आले त्या ती हेडफोन्स. नको हे काय ह्या गोष्टीसाठी आठवडाभर झालं कालवा उठवलाय, आठवडा झालं रडते त्या. ही पाहिजे, ही पाहिजे, ही पाहिजे. फायनली घेतलाय ना? हा खुश आहे का मग?
त्याच्या सारखी सगळे विचारते ती.
काय काय विचारते?
हीच की ही विचारते ती.
हेडफोन.
ही विचारते त्यांना घालाय.
कशाला विचारते ते? हं?
त्यांनी आणत नाही ते मला विचारते ती.
मग सांगायचं आम्हाला पाहिजे होतं म्हणून आम्ही आणलं, तुम्ही पण आणा. मग शाळेत नाही घेऊन जायचं उद्यापासनं?
ना.
आ? मग
शाळेत ना, शाळेत आहे ना, आम्ही सोबत घेतलं.
मॅडमने ना खेळत बसल्यावर काय करणार मॅडम? पडचाल पडचाल माग. खेळत बसल्यावर काय करणार मॅडम सांग बर? असं कराय मज्जा पाहिजे होते.
इथं तर आम्ही खेळल्यावर ना मम्मी पप्पा तर घेतच नाही ते.
होय, मग पप्पा कशी घेतील? तुम्ही शाळेत शिकायला जाता का खेळायला जाता? हं?
मेंटल मेंटल.
मी नाही तसलं खात. 8 वाजले ते बघा, स्वयंपाक बनवायचा आहे.
मी काय नाही खाणार अंडी, पण सकाळची डाळ आहे शिल्लक. मग तुझे पप्पा म्हणले अंडी शिजव आणि टाक त्यात. मग किती दोघांचा स्वयंपाक 5-6 चपात्या केल्या म्हणजे बास होते आम्हाला.
ते 10 रुपयाचं आहे.
आता 10 उद्या 15 दिवस होते, मी 10-12 दिवस 2 जणांचा डबा देत होती, त्यासाठी लवकर स्वयंपाकाला घालावं लागत होतं.
असं एक महिन्यात तोडून टाक.
आता काय आम्ही चौघच, ह्या दोघी काय एक एक चपाती आणि आमच्या 2-2 चपाती, म्हणजे 5-6 चपाती केल्या म्हणजे भरपूर झाल्या, किंवा 7 एखादी एक्स्ट्रा.
एक असं ठेवलंय, एक तसंच आहे.
त्यासाठी मग अजून काय घातलेलं नाही स्वयंपाकाला.
मी आज ग्रीन डे आहे.
ग्रीन डे नाही मला माहित.
ग्रीन म्हणजे हिरवा दिवस.
होय,
ग्रीन घातलं म्हणून विचारलं.
कोणी घातले ग्रीन? मी घातले बे, मी आपलं असंच घातलंय.
हे बघ मम्मी, मम्मी.
बसते का बघावं मग. आणि आता आपले उपवास चालू झालेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातले सगळ्याच मैत्रिणींचे, तसा माझाही झालेला आहे.
नाही नाही नाही.
आणि आता येणारा गुरुवार दिवशी आणि पूर्ण एक महिना तर काय आपण म्हणजे मी तर नाही खाणार, पण ज्यांना खायचे त्यांना तर करून द्यावं लागणार आहे ना आपल्याला.
लय थंड वाटत.
जे खाते त्यांना कशाला अडवायचं, ज्यांची इच्छा आहे त्यांनी.
गाय वाटते ना.
तर याचा चाललेला आहे टाइमपास. वर्क झाला का अनु?
हो.
तिला बाराखडी शिकवली का अनु? तू वर्ण मला म्हणायचे आहे, मी येणार आहे आता आत. हिला काय अभ्यास करू वाटत नाही है का ना? गबस नको मला. आणि इथं बघा, ह्या आमच्या गल्लीत कोण सुद्धा नसतं. आता ह्या घरात राहायला आल्यापासून बाहेर रोडवर कोण दिसतंय का तुम्हाला? एखादीच गाडी जाते आणि एखादाच माणूस जातो संध्याकाळचा. शक्यतो इकडच्या एरियात 8 नंतर आम्ही राहतो त्या साईडला तरी 8 नंतर बायका बाहेर तुम्हाला दिसणार नाही त्या, कारण
आणि महिला तू एक द्या लागणार आहे. माझे दोनच आहेत. दोन कसं ते एकच या आपण ऑर्डर केला एक ऑर्डर दिलं या.
काय माहिती जिथं मी जुन्या घरात राहत होती का नाही त्या टायमाला भीती नसायची. म्हणजे संध्याकाळी 11-12 जरी वाजली तरी बाहेर कालवा
एकच काढ त्याला, एक त्याला त्याला एक काढ, त्याला बोलून आण.
थंड.
असायचा, मार्केट जवळ होतं,
पहिलंच खाऊन ठेवूया हे सगळं.
म्हणजे सोन्या चांदीचे व्यवसाय करणाऱ्यांचं मार्केट जवळ होतं. हे तर कसं भाजीपाल्याचं मार्केट आहे पण आपल्या घराच्या पाठीमागे,
मी खाऊन टाकणार थोडं, त्याला जास्त असलं.
एकच.
आणि मग तिकडच लोक असतात, इकडच्या आमच्या एरियात जास्त लोक नसते ती.
एक बी नाही. मी नाही देत. मग खेळ नकोस त्यासोबत.
त्यामुळं मी शक्यतो दार जास्त उघडं पण नाही ठेवत दिवसभर, कारण तिथं जास्त लोक ह्या एरियात फिरत नाहीत, त्यामुळे मला पण भीती वाटते.
थोडं मला
त्यासाठी मी दिवसभर बंदच ठेवत असते दार. तेवढं गिरायक आलं तर मग
माझं घेते.
दिदे गप ना ग.
आणि मी मार्केटात कशासाठी गेलेले तुम्हाला सांगतेच. ती मी कात्री घेतलेली आहे सीझर. ते म्हटलं आजपासून आपली सुरुवात करूया कामाची, कारण माझी छोट्या मोठ्या चुका होत आहेत ना ब्लाऊज शिवताना, म्हणून त्या आमच्या शेजारच्या अक्का आहेत त्या, त्यांना म्हटलं माझ्या थोड्या थोड्या म्हणजे थोड्या बारीक चुका होत्या त्यात ते मला सांग, तुझी फी असेल तर गप्पच न पडते, तुझी काय फी असेल ते देते.
यम यम.
तर ठीक आहे म्हटली. तर आमच्या आत्या आलेल्या त्या टायमाला मग आठवडाभरच गेली होती, अजून 3 आठवडे बाकी आहेत शिकायचं. तर 3 प्रिन्सेस ब्लाऊज शिवलेत, पण मी स्वतः अजून कटिंग करून शिवला नाही, तिच्या पुढंच कटिंग करून शिवले ती. तर म्हटले अजून तुला 4-5 जर शिवायला लागतेली तेव्हा तुला परफेक्ट येईल. तर म्हटलं ठीक आहे. मी म्हटलं मी पहिले ब्लाऊज शिवले ती, पण प्रिन्सेस कट मला अजून परफेक्ट जमत नाही. आणि आता कसं जास्त करून प्रिन्सेस कट घालतात ना मुली, तर मला शिकायचं होता.
प्लीज त्याला नाही त्याला नाही अजिबात तोंडात.
तर म्हटलं मला ड्रेस पण शिकायचे आहेत अक्का म्हणलं. तर म्हटले ठीक आहे तुला ड्रेस पण शिकवते. मला टॉप जमतोय पण पॅन्ट जमत नाही, पण मला शिकायचं आहे.
मला खाता येतं दोघं. त्याला दिलं तर
तर आपल्या मला ए तर 2 मुले त्या बाहेरच्यांचं राहिलं, आपलं आपलं स्वतः जरी ए पडशील पडशील,
ते बी ह्याला द्या. खा.
आपल्या पुरतं जरी आपण शिवून घातली तर बास होतंय.
माझ्यासाठी खातोस तर मी नाही जाऊ.
कारण आता इकडं ड्रेस शिवायचं म्हटलं तर आमच्या इकडं 500 रुपये घेते ती, आणि तुमच्या तिकडे किती घेतात ती सांगा मला नक्कीच. आणि ए
अगं तू आहे की मला?
धनू पडशील बाळा. आणि गावाकडं किती, मी जेव्हा शिवले होते त्या टायमाला 250 रुपये घेत होती, आता मला पण माहित नाही किती घेते ती.
मा मा 2 मिनिटं जवळ आलो.
तर ड्रेसचं काय एवढं चुकायजोगं काय नसतं टेन्शन, पण ब्लाऊजचं कसं छोट्या मोठ्या चुका झाल्या तरी पण प्रॉब्लेम होतो. त्यासाठी मी शिवत होते अगोदर, मी अगोदर शॉप लावलेलं होतं कपड्यांचं, तर माझे 1-2 लाख रुपये त्या टायमाला गेलेले होते. तर मला त्यावेळी काय अनुभव नव्हता, तर मला स्वतः काय तर करायचं होतं. तर आता कळालं की 1-2 लाखात काहीच होत नाही, आपल्याला मिनिमम 10, 15, 20 लाख पाहिजे तेव्हा तर आपलं कपड्याचं शॉप लागतं. आणि जेव्हा आपण एक साडी घ्यायची असेल तेव्हा 10-20 साड्या चेक करतोच, मिनिमम 10 साड्या तर आपण बघतच असतो बायका, तेव्हा कुठं एखादी साडी पसंत पडते किंवा नाही पण पडत. त्यावेळी मी 50-60 हजारच्या साड्या घेतलेल्या होत्या, तर थोड्याफार विकल्या गेल्या आणि बाकीच्या मग आमच्या माझ्या दिराच्या लग्नात बाकीच्या आम्ही देऊन टाकल्या पाहुण्या पैसे.
त्याला एवढीच आहे. कुठे राहू दे. आणि प्लीज त्याला दुसरं देतो. प्लीज.
ते आपला फ्रेंडच आहे का नाही तो?
तर त्यातलं माझे अजून थोडंफार म्हणजे अजून बरंच सामान आहे, पण आता त्याचं काय करायचं, घरात ठेवलंय असंच.
बरं राहते, आपण बोलतच नाही, राहू दे. मग देतच नाही.
पण बघितलं का मग विचार येतो का आपण दुकान लावलं असेल.
मी आकोस दे.
पण हाऊस होती काय तर करूयाची, पण ती पण आपलं त्यात पण काय मला पुढे मिळालं नाही. आणि कपडे ब्लाऊज शिवत होते, त्यात पण एक जणाचा ब्लाऊज थोडासा म्हणजे कटिंग चुकलेलं, कारण गावाकडचं.
आगोळ.
हाय माई.
हाय.
तर ही आमचा मही आहे, आमच्या शेजार राहत होती. ही तिघच खेळत असते. ती अजून एक मुलगी खेळायला होती, तर ती गेली दुसरीकडे राहायला. तिने स्वतःचं घर घेतलं त्यासाठी.
नाही.
आणि
आता दिलं तर बघ, पिछवाडा लाल कर दूंगी.
त्यांच्याकडे कॅमेरा फिरवला का त्यांचं चालू होते.
दो बार करूंगी पिछवाड़ा लाल.
तर चला बाय बाय.
इकडं इकडं पिछवाडा.
तर मी तुम्हाला सांगते उद्याचा काय, उद्या काय करणार आहे काय नाही, नक्कीच व्हिडिओमध्ये सांगते. तर आज प्रिन्सेस कटिंग शिकवलं, पण मी अजून स्वतः कट केलं नाही.
राणी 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 राणी.
नक्कीच मी उद्या व्हिडिओमध्ये शेअर करेन कसं कटिंग केलं आणि इकडची पद्धत कशी आहे. उद्या करेन किंवा नंतर करेन. तर चला बाय. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करत जावा. फक्त व्हिडिओ बघत जावा नका, सबस्क्राईब पण करत जावा. ह्या मैत्रिणीला आपल्या पुढे जाऊ द्या थोडंसं. तर चला बाय बाय.